मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षक आणि पालक यांचा समन्वय ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी विक्रम विरकर यांनी म्हसवड येथे केलंय. क्रांतीवीर शैक्षणिक संकुलात इयत्ता दहावी आणि बारावी तसेच शिष्यवृत्ती परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला होता. प्रमुख पाहुणे म्हणून बिहार भोजपूर जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून बिहार भोजपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विक्रम विरकर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर होते. कार्यक्रमासाठी संस्था सचिव सुलोचना बाबर, प्राचार्य विठ्ठल लवटे, प्राचार्य विसेंट जॉन, मुख्याध्यापक अनिल माने आणि पूनम जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी विक्रम विरकर म्हणाले, उज्ज्वल यश मिळवण्यासाठी खडतर परिश्रमाची गरज असते. कोणत्याही परीक्षेत यशस्वी होण्यासाठी अभ्यासाच्या वेळेचे नियोजन, सातत्य, जिद्द, चिकाटी महत्त्वाचं असते. प्रयत्न केले तर काहीही शक्य नाही हे क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील विद्यार्थ्यांनी दाखवून दिले. अल्पावधीत क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाने केलेल्या सर्वांगीण प्रगतीबाबत तसेच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल यशाबद्दल विक्रम विरकर यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी त्यांच्या हस्ते इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेत तसेच शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार जिल्हाधिकारी विक्रम विरकर यांच्या हस्ते करण्यात आला. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.